गर्भलिंग निदान रॅकेट, मेडिकल चालक अटकेत, गोळ्यांची विक्री, पुरवठादाराचा शोध सुरू. फुलेवाडीतील बोगस डॉक्टराला गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या गंगावेश येथील दत्त मेडिकलच्या मालकाला जुना राजवाडा पोलिसांनी मंगळवारी गजाआड केले. मेडिकल चालक योगेश शंकर निगवेकर, वय 42, राहणार गंगावेश, कोल्हापूर असे त्याचे नाव आहे. फुलेवाडीतील बोगस डॉक्टर दगडू बाबूराव पाटील याच्याशी असलेले कनेक्शन उघड होताच पोलिसांनी ही कारवाई केली. बेकायदा गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरणी आजवर अटक झालेल्यांची संख्या 5 वर झाली आहे, अशी माहिती जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांनी दिली. संशयित योगेश निगवेकरला गोळ्यांचा पुरवठा करणारा कोण आहे याची सखोल चौकशी सुरू असल्याचेही तपास अधिकाऱ्यांनी सांगितले. संशयिताला लवकर जेरबंद करण्यात येईल असे ते म्हणाले. मेडिकल दुकानातून बोगस डॉक्टराला गर्भपात करण्याच्या गोळ्यांचा पुरवठा होत असल्याची माहिती मिळताच जुना राजवाडा पोलीस आणि आरोग्य विभागाच्या पथकाने फुलेवाडी, जुना बुधवार पेठ आणि ज्योतिबा डोंगर येथे छापे टाकून तपासणी केली होती. 20 डिसेंबरला झालेल्या कारवाईत बोगस डॉक्टर दगडू पाटील व त्याच्या 4 साथीदारांना अटक झाली होती. संशयिताच्या चौकशीतून गंगावेश येथील दत्त मेडिकलचा मालक योगेश निगवेकर याने गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री केल्याचा प्रकार चव्हाट्यावर आला होता. जुना राजवाडा पोलिसांनी निगवेकरला मंगळवारी सकाळी घरातून अटक केली. संशयिताने शहर व जिल्ह्यातील आणखी किती बोगस डॉक्टरांसह गरजूंना गोळ्यांची विक्री केली याचीही त्याच्याकडे सखोल चौकशी करण्यात येणार आहे, असेही संजीव झाडे व उपनिरीक्षक संतोष गळवे, महेश पाटील यांनी सांगितले.